नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी swapnilbhandare महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या आणि तलाठी होऊ इच्छित असणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचं या Talathi Factory प्लॅटफॉर्मवरती मनस्वी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरू झालेला आहे एकच पर्व तलाठी सर्व, एकच पर्व तलाठी सर्व. थांबायचं नाही गड्या, आता थांबायचं नाही. माननीय श्री नामवंत शिक्षक तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीयुत बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली हा Talathi Factory प्लॅटफॉर्म सुरू झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अजूनही या यूट्यूब चॅनलला जोडले नसाल तर आत्ताच हा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण आता तयारी करणार आहोत समक्ष आणि सोबत श्री बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्यासोबत. विद्यार्थी मित्रांनो, आपलं तलाठी होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर नक्कीच आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि येणारे जे काही नवनवीन व्हिडिओ असतात त्याच्याशी आपण संलग्न व्हा. अभ्यासाकरता आपली साथ या ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत असणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वारं वाहू लागलेलं आहे, संकेत येऊ लागलेले आहेत. वारं वाहू लागलेलं आहे आणि संकेत येऊ लागलेले आहेत. कशाचे? तर तलाठीची जाहिरात येण्याची, तलाठीची जाहिरात येण्याची. विद्यार्थी मित्रांनो, पुराव्यासहित बोलणार, ऑथेंटिक माहितीवरती बोलणार. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, एक विश्वासार्हता मिळवलेला हा एक यूट्यूब चॅनल आपल्या सेवेमध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही आपल्या सोबत आहोत. हे ऑथेंटिक माहिती आहे सोलापूर जिल्ह्यातून लोकमत या न्यूज वर्तमानपत्रामध्ये आलेली तलाठी पदभरतीची जाहिरात कधी येऊ शकते आणि तलाठी पदभरतीची सद्यस्थिती या सोलापूर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने आहे आणि किती पदे आहेत याबद्दल ही चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण सोलापूर तलाठी भरती. सोलापूर जिल्हा हा एक चांगला दुष्काळी पट्ट्यातला भाग जरी ओळखला जात असला तरी या जिल्ह्यानं ज्वारी या पिकामध्ये नावलौकिक मिळवलेला आहे. एकदम उत्तम आणि चांगल्या दर्जाची ज्वारी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये पिकते. त्याचबरोबर एक परंपरागत चालत आलेला जो काय आपण त्या ठिकाणी चादर म्हणतो किंवा त्या बाबतीत नावलौकिक मिळवलेला हा जिल्हा या ठिकाणी सोलापूरचा आहे. सोलापूरला अशा अनेक काही गोष्टींचा वारसा या ठिकाणी लाभलेला असून या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या जोडीला शेतकऱ्यांचा जो काही सातबारा साठवून ठेवायचा आहे, जतन करायचा आहे, त्याची मालमत्ता या ठिकाणी ती नोंदवहीत ठेवायची, त्याकरता हा तलाठी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करतो. तर मित्रांनो, मी ही परिस्थिती या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये कशी आहे तर आता लोकमतमध्ये नुकतीच एक न्यूज आली आणि त्यावरून मी म्हणतोय की ऑथेंटिक माहिती या ठिकाणी आपण या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील तलाठीबद्दल, पदभरतीबद्दल, जाहिरातीबद्दल ही माहिती या ठिकाणी मी सांगतोय. एकदम काळजीपूर्वक ऐका. आपल्याला तलाठी व्हायचंय, आपल्याला सोलापूरमध्ये तलाठी व्हायचंय, मग आपली परिस्थिती त्या ठिकाणी कशा पद्धतीने जागा येतील आणि आपल्याला त्या ठिकाणी स्थान कसं मिळवायचंय याबद्दल आपल्याला ही थोडक्यात माहिती होईल, म्हणून हा व्हिडिओ या ठिकाणी आहे. 40 तलाठीची पदे महसूल सहाय्यकही मिळणार कुठं? सोलापूर जिल्ह्यामध्ये. काय म्हणतायत? सोलापूर जिल्ह्यात 40 तलाठी पदे तसेच 135 महसूल सहाय्यक. बघा लक्षात असून दे, 40 तलाठी, 40 तलाठी आणि 135 महसूल सहाय्यक. महसूल सहाय्यक बघा, मी मागच्या वेळेस एक व्हिडिओ बनवला होता महसूल सहाय्यकला या ठिकाणी त्यांनी मुदतवाढ दिली होती त्याबाबत. तर ही पदे रिक्त असून राज्याच्या महसूल विभागाने तलाठी भरती मान्यता दिल्याने आता जिल्ह्यातही नव्याने तलाठी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. बघा, यातून जिल्ह्यातील तलाट्यांना तसेच महसूल विभागातील अधिकाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण सध्या अनेक तलाट्यांकडे अनेक गावांचा पदभार असल्यामुळे नुकतीच जी काय अतिवृष्टी झाली, बघा पाऊस पडला त्यावेळेस एका एका तलाठी व्यक्तीकडे तलाठीकडे 4-5 गावांचा लोड या ठिकाणी पडल्यामुळे सध्या खूप वर्कलोड या ठिकाणी होतोय आणि काम वेळेमध्ये होत नाही. पंचनामा असू द्या, त्याच्याबद्दल शेतकऱ्याची संपूर्ण माहिती शासनापर्यंत पोहोचवण्याची कामं असू द्या, हे एक तलाठी 3-4 गावाची कामं एका तलाट्यावरती लोड आल्यामुळं एक वेळखाऊ ही प्रोसेस होते. आणि या दिवाळीच्या काळामध्ये ही एक ओढावलेली आपत्ती या ठिकाणी गव्हर्नमेंटचं जे काही सहकार्य आहे, जे काही आर्थिक मदत आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायला सुद्धा खूप वेळ लागला. ह्या गोष्टी सगळ्या सर्वत्र पाहता आता पदभरती करणं खूप गरजेचं असल्यामुळं सध्या या पदभरतीचं, तलाठी पदभरतीचं वार या ठिकाणी वाहू लागलेलं आहे. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेब यांनी या संदर्भात आदेश दिले आहेत. बघा, स्पष्टपणे याच्यामध्ये उल्लेख आहे की पदभरती संदर्भात आदेश या ठिकाणी महसूल मंत्र्यांनी दिलेले आहेत. वित्त विभागाची मान्यता मिळताच 1700 ग्राम महसूल अधिकाऱ्यांची अर्थात तलाठी पदभरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. बघा, 1700चा आकडा या ठिकाणी अजूनही तात्काळ तसाच आहे. तात्काळ या ठिकाणी जर काही निवृत्त होत असतील, काही जागा अजूनही भरती करण्यासाठी जर उपलब्ध झाल्या तर या 1700 चा जो काही आकडा आहे तो या ठिकाणी वाढत जाणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 2023च्या भरतीतून राज्यभरात 4212 उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली होती, तरीही 942 पदे रिक्त असून त्यात नव्याने 757 पदांची भर पडल्याने एकूण 1700 पदे भरणे आवश्यक आहे. या भरतीमुळे राज्यातील अनेक गावांना नव्या तलाट्यांची म्हणजेच भाऊसाहेबांची, बघा भाऊसाहेब यावरती सुद्धा आपण एक चांगल्या पद्धतीने मागील व्हिडिओ बनवलेला आहे. आपण सगळे व्हिडिओ जर पाहिले तर तुम्हाला अजूनही तलाठी बद्दल एक तुमच्या मनामध्ये एक आदर होईल, एक अजूनही क्रेज या ठिकाणी वाढत जाईल. विद्यार्थी मित्रांनो, सध्या या तलाठीकडे 2-3 गावांचा कार्यभार असल्याने कामाचा ताण वाढला आहे. भरती पूर्ण झाल्यास शैक्षणिक दाखले, अतिवृष्टी अहवाल आणि शासकीय योजनांच्या अंमलबजावणीबाबत गती निर्माण होईल. मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, शासकीय योजनाच्या अंमलबजावणीसाठी गती येईल आणि शासनाने ही प्रक्रिया आचारसंहितेपूर्वी पूर्ण करण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत, अशी माहिती या ठिकाणी स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशनचे राज्य उपाध्यक्ष यांनी या ठिकाणी दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय की जर आचारसंहितेच्या अगोदर जर जाहिरात आली तर आपल्या विद्यार्थी बांधवांना या ठिकाणी खूप मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे आणि ड्रीम जी काय पोस्ट या तलाठीची आहे ती या ठिकाणी आपल्याला मिळू शकते. या विद्यार्थी मित्रांनो, याकरता काय करायचंय, आपली एकदम कष्टाची बाजी या ठिकाणी तुमची बाजी पूर्ण ताकदीने या ठिकाणी लावायची आहे आणि या रणांगणामध्ये प्रत्यक्षात उतरल्याशिवाय पर्याय नाही. कारण विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर यश मिळवायचं असेल तर या ठिकाणी त्यासाठी सातत्य आणि आत्मविश्वासही तेवढाच गरजेचा आहे. त्याकरता विद्यार्थी मित्रांनो आता तयारीला लागा. या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे 100% असे संकेत मिळालेले आहेत की आचारसंहितेपूर्वी जर जाहिरात पडल्यास की जशी आज पोलीस भरतीची जाहिरात आली तशी कधीही अचानक तलाठी पदभरतीची जाहिरात पडू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण व्हिडिओ या ठिकाणी घेत असतो. आपण चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत अत्यंत महत्त्वाचे ऑथेंटिक सोर्सवरती माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहे. त्याकरता तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. भेटूया पुढील नोटिफिकेशन आणि अपडेटमध्ये.